ठाण्यात ठाकरेंची शिवसेना आणि मनसेनं आज मोर्चा काढला. महाराष्ट्रात एकच ब्रँड ठाकरे ब्रँड अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. वाहतूक कोंडी, बिल्डरांसाठी पळवलेलं पाणी, बेकायदा बांधकाम, क्लस्टरचा फज्जा आणि भ्रष्टाचार विरोधात मोर्चा काढण्यात आला. यावेळी विरोधकांनी एकनाथ शिंदेंना घेरण्याचा प्रयत्न केला. गोल्डन गँगच्या म्होरक्याने ठाणे पालिका लुटून खाल्ली असा हल्लाबोल ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते राजन विचारे यांनी केलाय. तर आम्ही दरोडेखोराला पकडायला एकत्र आलोय अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली. तर ठाण्यात भ्रष्टाचार बोकाळलाय, आपल्याला ठाणे पालिका वाचवायची आहे अशी साद मनसे नेते अभिजित पानसेंनी दिली.
पुढच्या 5 वर्षानंतर घोडबंदर रोडचं वाटोळं झालेलं असेल. तिथले लोक पस्तावतील की आम्ही घरं का घेतली घोडबंदर रोडला. आज जायला म्हणजे घोडबंदरवरनं निघाला तर त्याला या टोलनाक्यावर यायला तास दीड तास लागतो. कशाला मारायला तो घोडबंदरवर राहायला जाईल रे? त्यामुळे ठाण्याचं जे काय वाटोळं केलंय त्याला सर्वस्वी जबाबदार हे दरोडेखोर आहेत. आणि या दरोडेखोरांना पकडून देण्यासाठी म्हणून आपले भलेही मतभेद असतील, आहेत, काही काही ठिकाणी आपण वेगळे आहोत विचाराने, पण एकत्र यावं लागेल ठाणेकरांसाठी. थोडंसं काही एक पाऊल मागे एक पाऊल पुढे करत करत आपल्याला यावं लागेल, कारण का नाहीतर ठाणेकर आपल्याला माफ करणार नाही.
ठाणेकरांनो किंवा महाराष्ट्रात आपण आपलं चुकतोय. महानगरपालिकेची ही तयारी आहे का? मला अनेक पत्रकारांनी विचारलं, हो आहे, आम्हाला वाचवायची ठाणे महानगरपालिका, भिकारी झाली आहे. कारण ती ही तयारी प्रत्येकाने मनात केलं पाहिजे. सर्वपक्षीय आम्ही इथे उभे आहोत. मला माहिती नाही पुढच्या युतीचं काय होईल, तो माझा अधिकार नाही. माननीय राजसाहेब आम्हाला आदेश देतील तो आम्ही पुढे नेणार. पण या सगळ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही आज एकत्र आलो आहोत. ठाणेकर म्हणून मी सांगतो की या ठाण्यात जर काही घडायचं असेल तर आपल्या ठाणेकरांना मतदानाच्या वेळी सुद्धा नीट विचार करून मतदान करावं लागेल, नाहीतर आज ही ठाणे महानगरपालिका विकली गेली.
राजन विचारे यांनी इतरांवर भ्रष्टाचाराचे आरोप करताना आपण काय आहोत, आपल्याला अधिकृतपणे दिघे साहेबांनी आरोप केले, समिती नेमली आणि आपण भ्रष्टाचारी ठरलेले आहात त्या नंदलाल समितीमध्ये. आणि जर हे खोटं असेल, दिघे साहेबांनी खोटे आरोप केले असतील तर बाजूच्या केदार दिघेंना विचारा मोर्चामध्ये की दिघे साहेब खोटं बोलले का, दिघे साहेबांनी खोटे आरोप केले का, त्याचं उत्तर केदार दिघे देतील.
या गद्दाराला, हा काँग्रेसकडे जाणारा गद्दार, त्यावेळेला मीच त्याला घेऊन आलो. आणि आज तुम्ही बघितलं असेल या गोल्डन गँगचा म्होरक्या या ठाणे महापालिका लुटून खाल्लेली आहे. म्हणजे महानगरपालिका कधी उघडते आणि मी तिथे जाऊन त्या टेंडर सेटिंगमध्ये कधी काम करतोय. आज मला वाटतं काहीतरी त्या बिल्डरच्या सुपाऱ्या घेऊन त्या इकडे आला होता. आज दिवाळी आली आहे, ते आपल्याकडे आहे ना म्हण, दिवाळी आली दिवाळी आली, तसं आज दिवाळीची वसुली करण्यासाठी आज महानगरपालिकेमध्ये हे महाशय आले होते आणि आज त्यांना जाग आली. मोर्चा आल्यानंतर महानगरपालिका आठवली. या महापालिकेत बसून त्यांनी सर्व भ्रष्टाचाराचा कारोबार त्या ठिकाणी टेंडर किंवा हे असतील हे सर्व त्या गोष्टी करतायत.
तिच्या आईला आमच्या कोकणातला जो एक कोण तो, अरे कोण आईला ठाणेकर गारटले का रे? मला ऐकायला येत नाही. उद्धव साहेब मला झोप येत नाही, उद्धव साहेब मला झोप येत नाही, मला त्रास होतो, मला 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 त्रास होतो, त्रास होतो. माहित आहे ना, त्या आईला झेंडू बामची मी ऍडव्हर्टाईज एवढी केली, मला रॉयल्टी मिळायला पाहिजे.